एक, दोन, तीन, चार आहेत. खण पटापट.
चार का पाच आहेत.
हा, हा, हा. खण. घेत बघ. चिकनी शेवली. खणशील का? दाखव, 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 दाखव. हा. खण. हा, काढ ना ते बारका काढ तू पटापट. मित्रांनो, आज जंगलामध्ये शेवल्यांना आलोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जंगलातला होईल. खास रानभाजी शोधायला आलोय, शेवली रानभाजी. तर मित्रांनो, ही ना पावसाळ्याच्या अगोदर निघतात इकडे जंगलामध्ये. इकडे दुर्गम भागात जंगलामध्ये असे सापडतात पावसाळ्याच्या अगोदर, म्हणजे मे महिन्याच्या एंडिंगला निघतात ही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. तर बघा, आम्हाला येता येता वाटेला भेटली पण ही शेवली. बघा, ही अशी शेवली. ही शेवली एकदम आयुर्वेदिक असतात. ह्याच्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि पावसाळ्यामध्ये हे shevli bhaji खाल्ल्याने अनेक आजारांपासून संरक्षण होते, असे बोलतात आमचे लोक, आदिवासी लोक आमची. तर मित्रांनो, अशी चला मग आजचा व्हिडिओ आपला शेवल्यांचा होईल. तर शेवली शोधू, खणू आणि घेऊन जाऊ घरी भाजी करायला. तर चला शोधायला सुरुवात करू. असा नाही खणायचा, एकदा वाचला नाही वरतच मारायचा. म्हणजे त्याचा तो कान असतो ना, तो काढायचा नाही, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी पण कोण भेटेल ना. इथे, इथे,
माहित आहे, हां. जास्ती नाही खणत.
हे हा, इथं दाबायचा वरतच.
ना असं दाबून.
दाखव. घे.
दे हातात घेतो मी.
दाखव. मम्मीच ना ते बघ तिकडे गेली.
मम्मी.
खणायला काठी गवस.
शेवल्यानं काय, कसे चालायस तू?
मी काठी आणलेली पण सोडून टाकली.
घे खण, दाखव.
हा ना पहिला.
अरे, एक, दोन, तीन, चार आहेत. खण पटापट.
चार का पाच आहेत.
हा, हा, हा. खण, खण पटापट खण.
अरे बाप्पा, यो बघ कान होतं.
हा.
कोणी ठेवला इथं? होते बघ केवढा कान निघतोय.
ते कान नाही, कान नाही खणायचा, कान घे, घे.
कान नाही मी
कांदा जे वरत तोडायचा ते, हे पाय.
माहिती आहे कान?
ते कान ठेवायचं. घे.
खण.
थांब थांब थांब, पल दगड पडतात तिकडं, पल पल पाया पडाल. घे, चलो दाखव. ती काठी काठी घे, दाखव.
माझी काठी भेटला मला.
शेवला दे.
नाही हो, एक मला भेटला.
हे बघ मी खरं.
हा दाखव. हा
पप्पा यो इथं पण आहे. तो माना भेटला.
त्या तिथं तो पकाने पाणी प्यायचा, मग आपल्याला चालवायचा नाही वेळे.
थोडस थोडस.
चला जा पुढं.
थांब, मी चप्पल घालतो.
टोच ना तिथं त्याचे ह्याला टोचायचा हवा त्याचा.
आतमध्ये. हा चल.
अरे तिकडची आहे तिकडं. ते तिकडूनची मम्मी चालली ना, तिकडून जातात ना आता. चला. आली मम्मी धर.
तिकडं आजीला अशी पाहिजे शेवली.
हा का
हा त्या बघ तिथं सोनू.
दाखव किती भेटली भाजी तरी झाली आपली.
हो हे बघ.
बस म्हणजे फेरी फुकट नाही असा. हा या
थांब, मी ये इकडूनची जाता तिकडूनची चालवायची.
मित्रांनो बघा तीन मस्तपैकी आहेत बघ, चिकनी शेवली.
I have.
थांब दाखव इकडे. घे घे काठी तुझी, दाखव ना शेवली, डायरेक्ट घेऊन चाललीस ती.
बघते.
हा चलो.
तुम्ही तिकडून जा, तिकडून जा तुम्ही दोघं.
हा इकडून
त्या बघ, अय ते झाडाच्या बुडाजवळ बघ, ते दगडीजवळ.
हा दगडी ते बघ. मित्रांनो बघा आत्ता आम्ही इकडे जास्त आतमध्ये जंगलात आलोय, म्हणजे प्लॉट आहे इकडे. सोनू बाबीट आणि तिकडे बायको अशी बघा चालल्यात शोधी शोधीत शेवली. बघा इकडे हा असा दिसतो एरिया. आणि हे डोंगर अजून इकडे घनदाट जंगलातमध्ये इकडे.
चला शोधू परत शेवली. मित्रांनो बघा, इकडे आम्हाला आत्ता हुंबा भेटले, मस्त हुंबा फल लागतात मस्त खायला. बघा दिसतात का नाही माहीत नाही. हे कच्चे या पाडतो बरं खायला. मित्रांनो बघा हुंबा, माकोड बघा त्यावर किती हुंबा फल
बाई ते काठी ती आणि दुसऱ्या काठी आहे.
मस्त लागतात हे गोड खायला. अमरूस. थांब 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 थांब. त्या कसं एकदम पाडलास ना ते तुटतील ती सगळी.
अच्छा.
तेव्हा अलगद पाड. बघा हुंबा घे बाबी माकडे, चल चालतील तुझ्या. ही मित्रांनो आम्ही ना मसाला आणलाय दलून ना, तर आम्ही ती घ्यायला आलाय मसाला ठेवायला. मग इथे डब्यामध्ये टाकून असं ठेवायचा, लावून ना त्यात मसाला ठेवायचा.
हा खना.
हा खना खना.
ते आपल्याला
चला पुढे जाऊ मग. झाले ना.
बघ झालं. गोड झाले का कसं ते.
मित्रांनो बघा आत्ता आम्ही फिरून आलो, शेवली वगैरे घेतली आम्ही ना. आता इकडे बसलोय काकाच्या प्लॉटमध्ये नाश्ता करायला.
कांदा पोहे.
कांदा पोहे घेऊन आलोय बघा. <laughs> इकडे बिट्टू, इकडे सोनू बसले आणि इकडे माझा. चला मस्त पटापट खाऊ आणि इकडे मग सरळ घरी निघू जायला.
आमचा
दाखव. वा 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 वा, दोन भाज्या. येस. ए सावकाश सावकाश पडशील.
नीट नीट बाबडी थांब.
तर मग मित्रांनो आम्ही आता घरी पोचलोय. मस्तपैकी आता फ्रेश होतो आणि इथेच मित्रांनो व्हिडिओ एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू नका मित्रांनो, सबस्क्राईब करा. मित्रांनो शेवल्यांची रेसिपी म्हणजे भाजी तुम्हाला नंतर दाखवतो, ते वेगळा व्हिडिओ होईल आपला. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.